नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मक्याच्या पोह्यांचा कुरकुरीत असा बिना फोडणीचा चिवडा बनवलेला आहे. खूप छान असा होतो आणि मुलांच्या आता सध्या एक्झाम पण चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांना अधूनमधून काहीतरी खायला हवंच असतं, म्हणून मी हा पोह्यांचा चिवडा आज बनवलेला आहे. मक्याच्या पोह्यांचा चिवडा करण्यासाठी इथे पाव किलो हा मका पोहे घेतलेले आहेत. त्यासाठी खोबरं कापून घेतलेलं आहे, एकदम पातळ असं कापून घ्यायचं आहे. इथं मनुका घेतलेले आहेत, आवडीनुसार सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत, काजू आहेत, बदामाचे काप आहेत, कढीपत्ता आणि हिरवी मिरची इथे मी घेतलेली आहे. आता सुरुवातीला थोडंसं तेल टाकून एक एक गोष्ट ही तळून घ्यायची आहे. यामध्ये मी आता सुरुवातीला खोबरं घालून गॅस हा बारीक करून मग तळून घ्यायचा आहे, कारण खोबरं जर जळालं तर ते कडू लागू शकतं. त्यामुळे हे गुलाबी रंगावर असं तळून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे हे खोबरं तळून घ्यायचं आहे. त्यानंतर बदाम तळून घ्यायचे आहे. एका बदामाचे मी 2 भाग करून अशा फाकळ्या करून घेतलेले आहेत. खूप छान तळले जातात. मग इथे हे बदाम तळून झालेले आहेत. नंतर काजू तळून घ्यायचे. इथे हे काजू तळून झालेले आहेत, काढून घ्यायचे आहेत आता. त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. नंतर मनुका तळून घ्यायच्या आहेत. त्या फुलून आल्या की लगेच काढून घ्यायच्या आहे. हे पहा, लगेच आता काढून घ्यायचे आहे. कढीपत्ता हा बारीक गॅसवरच तळून घ्यायचा आहे, कारण तो एकदम कुरकुरीत कडक असा झाला पाहिजे. नाहीतर जर पूर्ण कुरकुरीत तुम्ही जर तळला नाही तर चिवडा हा लूज पडू शकतो. याचा पूर्ण चटचट आवाज बंद झाला की लगेच कढीपत्ता हा काढून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवट हिरवी मिरची ही तळून घ्यायची आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. ही पण एकदम कुरकुरीत तळून घ्यायची आहे, कडक झाली पाहिजे. हे पहा, इथे ही मिरची आता तळून झालेली आहे आणि ती आता कढीपत्त्यावर काढून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि मिरची ही सेपरेट ठेवायची आहे.
आता याच तेलामध्ये थोडंसं अजून तेल घालून मक्याचे पोहे हे तळून घ्यायचे आहेत. गॅस फुल करायचा आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये हे पोहे घालायचे आहे. मूठमूठ पोहे हे घालून घ्यायचे आहेत. जास्त घालायचे नाहीत, नाहीतर मग पोहे हे कच्चे राहू शकतात. आता गॅस बारीक करायचा आहे. तेल चांगलं निथळू द्यायचं आहे, नाहीतर मग खूप तेलकट चिवडा हा होतो. या पद्धतीने सर्व मक्याचे पोहे हे तळून घ्यायचे आहेत. इथे हे मक्याचे पोहे तळून झालेले आहेत. आता मका तळताना काय करायचं, सुरुवातीला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये पोह्यांचे छोटे छोटे तुकडे पण असतात आणि कचरा पण खूप असतो आणि तळताना ते जळू शकतात. त्याच्यामुळे मक्याचे पोहे हे चाळून घ्यायचे आहेत. आता इथे एक डिश घेऊन त्यामध्ये पिठी साखर घ्यायची आहे. आवडीनुसार मी इथे 3 ते 4 चमचे पिठी साखर घालणार आहे, कारण मुलांसाठी हा बनवायचा आहे. त्यांना गोड चिवडा हा खूप आवडतो. आणि त्यामध्ये चाट मसाला घ्यायचा आहे, तो पण चवीनुसार घ्यायचा आहे. मी अगदी एवढाच घेतलेला आहे. तो या पिठी साखरेमध्ये मिक्स करायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला थोडंच घालायचं आहे, लागलं तर वरून घालता येऊ शकतं. आणि नंतर थोडासा हिंग घालायचा आहे. आता हे जे आहे ते सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे सर्व या पोह्यांवर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या पोह्यांना हे लागलं जातं. आता हे हलवून घ्यायचं आहे. एखाद्या झाऱ्याने वगैरे हे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्व मिक्स झाल्यानंतर हे तळलेल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या यामध्ये घालायच्या आहेत. त्या पण व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहे, एकत्र करायच्या आहेत. नंतर आता कढीपत्ता आणि जी मिरची आहे ती यामध्ये टाकायची आहे. सगळ्यात शेवट टाकायची आहे.
इथे हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. आता मी या पद्धतीने केलेला आहे. याला मी फोडणी वगैरे काही घातलेली नाही. असा एवढ खूप छान होतो आणि मुलांना हा खूप आवडतो. याला वरून हळदीची आणि लाल तिखटाची फोडणी देऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, पण मी इथे देणार नाही. असाही हा खूप छान आणि एवढा कुरकुरीत असा हा चिवडा होतो, मस्त असा होतो, एकदम छान होतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यामध्ये जर पुदिन्याची पावडर तुमच्या घरी असेल तर फोडणीमध्ये पुदिन्याची पावडर पण घालू शकता, खूप छान टेस्ट येते.